ताई नमस्कार.
हा नमस्कार सर, बोला ना.
तुम्ही या मुलांना घेऊन चाललेत घरी?
हो चालले ना. आमच्या इथे बिबट्याचा वावर आहे ना, त्या भीतीमुळं मला रोज सकाळी मुलांना सोडायला न्यावं लागतं आणि संध्याकाळी घरी घेऊन जाते मी. तर मी अशी विनंती करते का फॉरेस्ट ऑफिसर सरांना का कृपया इथे कुठेतरी पिंजरा लावावा, बिबट्यांना पकडावा आणि थोडं दूर नेऊन कुठेतरी फॉरेस्टमध्ये सोडून द्या, कारण मुलांचा जीव आहे. आता सगळेच पालक येत नाही. माझी मुलगी आहे, माझ्या मुलीची जबाबदारी मी घेते. तसेच हे पाल्य पण माझ्याच परिसरातले असल्यामुळं मी यांना नेते आणि सोडते.
आता वन विभाग बिबट्या पकडतात आणि जवळपास कुठेतरी सोडतात अशी एक चर्चा होते आणि पुन्हा बिबट्यांची संख्या वाढतेच. काय केलं पाहिजे? तुम्हाला काय काय उपाय सुचवाल?
माझा उपाय असा आहे का आपल्या इकडं जवळपास वाघ किंवा बिबट्यांसाठी अभयारण्य कुठं नाही आहे. गुजरात या ठिकाणी आहे, बरोबर की नाही? गुजरात या ठिकाणी वाघासाठी बिबट्यांसाठी शाळा आहे किंवा एक असं क्षेत्र बनवलेलं आहे. तर तिथे इकडून पकडून तुम्ही तिथे इम्पोर्ट करा, म्हणजे तिकडे पाठवा. म्हणजे काय होणार, काय त्याची तिथे त्यांची निगा राखणार, तिथे त्यांचं सगळं खाणं पिणं होणार. मग त्याच्यामुळे इकडे जंगल परिसरात किंवा आपल्या असं गावाच्या आजूबाजूला परिसरात तो वावरणार नाही आणि आपले मुलं सुरक्षित राहतील. मुलासक्ती म्हणण्याचा प्रश्न, नागरिक पण सुरक्षित राहतील, जे शेतीत वावरात कामं करतात बिचारे हातावर पोटं भरतात ते पण सुरक्षित राहतील.
तुमचं काय नाव?
माझं नाव स्नेहा मनोहर कसबे. मी इथंच आहे, म्हणजे पिंपळवंडीतलीच आहे.
मुलांना बिबट्याची भीती वाटते का? शाळेला कितवीला आहे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.